बरोबर बी.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय जय.
ओम नमो पार्वती पते हर हर.
हर हर महादेव. यांच्या बी कटाडी द्या, आमच्या वाल्या त्यांच्या. यो तो फेमस जोसफ बार इथं,
बघ, भांडण करतात बघ कसे.
Famous Joseph. नमस्कार, मी प्रशांत पाटील आणि स्वागत आहे तुमचा प्रशांत रवींद्र पाटील या मराठी ॲग्रिकोल यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा गोव्याचा दिवस तिसरा ना ट्रिपचा दिवस चौथा. तर सकाळी आता उठल्यावर फ्रेश सगळी झाल्यावर रेडी चाललो आम्ही आता साऊथ गोव्यात तांबडी सुर्ला शिवमंदिरात दर्शनासाठी निघले होता. आता चला निघतो बाहेर, ना नाश्ता वगैरे करता मग निघतो तांबडी. चला तर निघलो आम्ही आता तांबडी सुर्लासाठी. काय तर नाश्ता करू न मग जाऊ. आम्ही आता आलो ब्रेकफास्ट करायसाठी. कदम पाटील ऑन फायर झोपली त्याला बसल्या बसल्या. हे दोघा इकडे बसल्या.
असं वाटलं ना असा शिंगरू हिला, पण आता ती लगे
<laughs> बरोबर बी.
ते सांबर खाला का?
पाटील.
तुला नाश्ता बिस्ता करून सगळ्या मस्त पोट भरून नाश्ता केले. आता डायरेक्ट स्टॉप तांबडी सुर्लाला. तांबडी तांबडी सुर्ला शिव मंदिर. जरा या अर्धा तास होला ट्रॅफिक मध्येच लोलल्या.
असं बोलत पण नाही काय, बोलत पण नाही असं कधी.
क्रिसमसचा दिवस आज, पब्लिक बी जास्त दिसते, गाडी जास्त दिसतात, जाम ट्रॅफिक आहे. आज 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 फिरणं कमी होईल,
आज म्हणून मी बोलत होतो, मी बोलत होतो की आपण तिकडल्या तिकडच फिरू,
आज फिरणं कमी होईल.
इकडं उद्या आलो.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय जय.
ओम नमो पार्वती पते हर हर.
हर हर महादेव.
ए, चार हजार रुपये एकाचे येड लागले का
राहून दे ना मग. एक दिवस कुठेतरी कॅन्सल करू.
यो इथं नाईटला जाम भारी नाही का? यावर ब्रिजवर जाऊ लाईटी लागतात नाही तेव्हा अजून भारी दिसते. तो बघ ते कसिनो दाखवत
त्याच्यासाठी आपल्याला एक लेवायला लागणार आहे. असं संपला ना, खा पटापट, नाही तर घेईन. कपडे द्या चालू होता.
एकच पाणी.
आहे. काकू घोडाला बी लागली.
मी नाही.
ड्रायव्हर चेंज, नवीन पायलट. अजून एक तास आठ मिनिटाचा बाकी आहे. तरी इकडे आता ट्रॅफिक नाही आज म्हणून ठीक आहे. तर कलंगूट नॉर्थमध्ये बेकार ट्रॅफिक बसते, अर्धा पाऊण तास गेला आमचा. जंगल चालू होते ना.
का जंगलच आहे ना?
हो, अख्खा जंगल. मंदिर पण फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येते.
हा.
वाईल्ड लाईफ सँक्च्युरी घे मग. आता केला पण अशी बेकार सुस्ती होईल ना आता, खराब एकदम. परत आले तर जर्सी कोणवर झोपायची कोणी आले आवडी बेकार झोपले. या तर झोपले. चालते गाडी.
आलो का आपण?
आलो ना बाई, जाम गर्दी आहे आज जसा बरोबर. गाड्या तर पक्या लागल्या.
हम्म.
लावू का?
हॅलो
तीनशे मीटर.
पडले मावशी त्यांची फुलं ऐकायला. ही सांगते मावले, ती सांगते मावले. कोण गेल माणूस? यांच्या बी कटाडी द्या, आमच्या वाले त्यांच्यावाले पण पण मी नाही जबरदस्ती बघ ना कशी आपली मर्जी आहे ना, आपण कोणाला बी जेव.
गो सगळे फुलं पाडतो तू. तुझी भाषा बोलतो नैवेद्य महादेव मंदिर तुला माहितीये का चमच तशी काही असं वाटतात त्यांना असं ठेवायचं आहे.
कसा बघ शांती आहे बघ कशी. हे बघ कशा मंकी बसले बघ मायो, हे बघ मंकी बसले बघ,
मायू पुढे नको जाऊ, ते मारतात चापट.
हे बघ इकडे पण आहे, हे बघ हे बघ हे बघ
पण मायू हे बघ भांडण करतात बघ कसे, ते बघ मारामारी करतात बघ मायू आणि हिच्यासारखी.
मंकी पण भारी आहेत ना बाबू. बाबू ते बघ कसे भांडण करतो.
चलो अरे पर
काम आवाज नको जाऊ.
नीलम नको हिच्यासारखा.
पाठीमागे आहे बघ तो बघ.
ते कुत्रे ठीक आहेत, हे नाही परवडत. एकच चापट मारतील ना तर लगे हात वर उठतात.
पाय माझ्या बरोबर डुबून जाईल.
चावा घेतात ते जोरात. ए जाऊ नको जवळ मायू, ते चावा घेतात.
मायो चावल. हा चल आपण बाप्पा करणे चल.
लवकर.
चालता कर पहिले. चलो चलो चलो. हा तो बघ पुढे पण आहे बघ, चल पुढे पण आहे, चल पुढे आहे बघ, मोठा मंकी आहे बघ. असं काही वातावरण आहे मस्त शांत, फक्त ट्रॅव्हलिंग मध्ये कटायला येते, बाकी काही नाही. मंदिर लोकेशन जाम भारी आहे पण लांबी आहे ना.
शांत
हा बघा तांबडी सुर्ला महादेव मंदिर कृती पावतो.
रास्ता में पड़ के जाएंगे ना.
असं काही एंट्रन्स आहे, वेल मेंटेन आणि शांत. बघा असा काही आहे मंदिर, तांबडी सुर्ला महादेव मंदिर. अरे बापले, चला बाप्पा करायचे आहे.
पाच मिनिट मुझे जानवर देखना है.
कर मायो सुखदेव कर मायो झालं आमचं दर्शन करून. ओम नमः शिवाय.
थांब थांब भाऊ, एक फोटो घे ना.
दर्शन करून नाश्ता पण केला तया. आता निघलो. आता बाहेर नेटवर्क जरा येऊस तर बाहेर, मग बघू आता नेक्स्ट डेस्टिनेशन. आमची काकू सिंग ते कापोदे रामाला जावाचा, तर पहिले बघा लागेल केवढा टाइम लागते. मस्त रोड आहे बघ ना. आपले महाराष्ट्रात का बस रोड होती रे?
होतील होतील, एक दिवसा होतील.
आपले महाराष्ट्रात आपण डोकर हो तरी नाही होणार असं रोड. रोड बघ कसा मस्त.
छोटा छोटा मटका, तारा अशी नावं आहेत त्यांची.
आम्ही थांबल्या मध्ये ना समर्थांचं मंदिर दिसले त्या थांबल्या स्वामी समर्थ. जेजा ना जेजा जेजा स्वामी समर्थ असं काही मंदिर आहे स्वामींचा. नेऊ आपण माई हो. गुरुवार वार बी चांगला आहे. आज गुरुवारी आम्हाला गोव्यान बी स्वामींचा मंदिर भेटला जाता जाता रस्त्याला. हे स्वामी समर्थ पूजा पण होती वाटते, पूजा पण झाली वाटते. श्री ना स्वामीची इच्छा असली की स्वामी काय पण दर्शन देतात. खरी गोष्ट आहे का नाही? आज गोव्यान आम्ही विचार बी नव्हता केला की इथं स्वामींचा असा दर्शन घ्यायला भेटेल, पण आम्हाला भेटला. बोलतात ना की स्वामींची इच्छा असली की स्वामी काय पण दर्शन देतात, भक्ताला काय पण दर्शन देतात, तशी करत
कुठं पण भेटत. खरी गोष्ट. मी जप करत होतो गाडीमध्ये,
ना आम्हाला दर्शन बी दिला.
लगेच पाच मिनिटांनी दर्शन बी भेटलं.
हा.
अशा प्रकारे आम्ही पोहोचलो बासिलिका ऑफ बॉम जीसस या चर्च जवळ ओल्ड गोवाला. जाम क्राऊड दोन्ही साईडले, नवीन साईडला बी सारखाच क्राऊड, हे जुने चर्चला पण. आता जाता इकडे आतमध्ये. हा क्रिसमस पण या काही बंद तर टायमिंग ह का चालूच नाही, त्या काही आयडिया नाही. चांगला लोक आहे या, पण याचा काही गेट बंद आहे. आता यो बी चर्च बंद होला, मग आता आतमध्ये येत नाही आम्ही, नुसता तेवढा चालायला. त्याच्यापेक्षा जातो आम्ही फॉन्टनासला जाऊन पणजीला फॉन्टनास मध्ये जर आता दोन चार फोटो काढून होईल ना, यांना बघून बी होईल नवीन काहीतरी. चला आता जाऊ मग फॉन्टनासला. निघलो आम्ही त्यांच्या त्या गेलो तर दोन्ही चर्च बंद होईल, मग त्या थांबून काही मतलब नाही. त्याच्यापेक्षा जाऊन फॉन्टनास मध्ये काही थोडं दोन चार फोटो तरी होतील, ते हिशोबाने निघलो मग.
हे बघ.
पणजी फॉन्टनास
हे बघ, हे बघ, इकडे बघ काय बघ.
ही पण बरी होती बघ, मम्मीच्या रिप्लेसमेंट बरी होती.
वाव.
मम्मी सारखीच होती, नाही तरी तुला फरक नसा.
तिथे जागा आहे का गाडी टाकायला?
ठेवल्यात बघ किती मोठे मोठे. त्याचा काय?
चुम आताच मारले, आता रातची लाईट लागेल तेव्हा अजून चुम वाढायला. आता आलो फॉन्टनास मध्ये, तर ही कलरवाली घरा बघायला. ही गली फॉन्टनास नाही हो, तो फेमस जोसेफ बार इथं सगळं इथला जुना बार.
हे सगळं जुनं कॅफे पण आता ये लाईनीला जुनं जुनं क्रिसमस वाईब.
उद्या आहे.
यांची दिवाळी आता ही.
दिवाळी आली.
हा दिवाळी आहे. काय आली? दिवाळी आली.
हा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
जय श्रीराम.
हॅपी दिवाळी. आता
फेमस जोसफ बार.
नहीं नहीं, अरे यार, लेकिन बाल देखो यार, क्यों नहीं?
ते बघ, हे चॉकलेट ते बघ.
अरे घे, काय नाही, पप्पा आहे ना.
आम्ही आता झाला आमचा सगळा खाऊन पिऊन रूमवर जाऊन जरा कसं आराम केला ना, आता निघलो परत. आता चाललो बागा टिटोस लेनला चाललो. बागालाच रूम म्हणजे दोन मिनिटांनी वॉकिंग डिस्टन्स वर चालत चालत गेलो की बीचवर बसून पैसे घेतो. मग आता चाललो बीच. आज क्राऊड आहे बघा कसा. आज पंचवीस डिसेंबर नाईट, आज रोड ट्रॅफिक आहे संध्याकाळपासून, सकाळपासून आहे तशी, पण आता संध्याकाळ जास्त होले ट्रॅफिक पण ना, पोलीस बंदोबस्त पण आज आज पण कालच्या सारखाच. कुठे चालला तू? बीच चालला ना? नाचायला चालला ना तू? कशा नाचशील? हा असं नाचशील. अरे वा, ओ अरे बापले. हा.
क्राऊड बघा, क्राऊड आज म्हणजे अ, कमी म्हणजे याचा पक्का बी नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे. इथं गर्दी आहे की जाया जसं क्लब चालू होईल ना तशी गर्दी भरले. बाई बाई स्टार्टिंगला काही पब्लिक नाही, पण इथं आता क्लबची पुरं गर्दी आहे. Christmas party. ओय, कस कसा वाटते क्राऊड? कसा आहे ना? बऱ्यापैकी क्राऊड आहे. भाई मजा येते ना? नाचायचं आहे ना? आमच्या मावीला नाचायचं आहे. काय गावाचं आहे? गावाचं आहे मावीला. आज पण बागा बीचला आल्यावर कालच्या सारखा, काल सं- काल रात्री येईल तसं आणि आज पण परत आलो बीचवर ना मायू नाही हा.
يا أخي تفوز تفوز والله وش رأيك؟ عندي لك رقصه قوية يا الحبيب، اسمها صبوحه خطبها نصيب، مد يدك كنا بتعطيها كف وهز كتفك.
ही मायू, ही मोठी मायू.
ए ए कशाला फोडते मा?
<laughs> Four four Mayu four
no Mayu, Mayu no, मारीन मी तुला. डोंगर बनवते ना मी. आ, नको नको ना
<laughs> four Mayu four four.
No Mayu, आपण मोठा बनवू हा का.
तर आजच्यासाठी झाला, आलो आम्ही रिसॉर्टला. ना आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजचा अखेर दिवसाचा व्हिडिओला प्रेम द्या, सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, गुड नाईट. आम्ही आता चाललो, पोचलो रिसॉर्टला. चला तर जाता रूमवर. आणि आता रूम तर एकदा दाखवलं, आता एकसारखा रूम दाखवायचा. जाऊन आता कपडे चेंज करून डायरेक्ट झोपायचा आहे. आता उद्या आजचा तिसरा दिवस गोव्यांचा कसा वाटला नक्की सांगा.